फ्रेंड्स, तर दुपार झाली आता. ओवी झोपली आत्ताच. हे बघा, ते लवकर उठली हो आता, ती 6 वाजताच उठली होती. मग आत्ताच कामावरून घेतलं, जरा चारलं आणि आता झोपवली. तर माहीला नाही जायचं आहे थोड्या वेळाने. म्हटलं जेवण करून जाता येईल. मग बघा आज मी काय बनवले. मस्त वांग्याची भाजी बनवली सुकी आणि मटकी मटकी वांग्याची भाजी, चपाती. आता मस्तपैकी जेवण करून घेते आणि नंतर मग माहीला आणायला जाते. आता उभी झोपली त्यामुळे तर कोणाला तरी बसवते आणि जाऊन घेऊन येते माहीला. तशी लगेच नाही उठत ती, पण चुकून उठली कसं गाडीचं बाहेर गाड्यांचा आवाज आला तर डचकून उठते मग. त्यामुळे मग कोणाला तरी बसवायला लागतं, नाहीतर रडायला लागली एकदा की मग शांत नाही बसत. कधी या सगळे जेवायला. मला वांग्याची भाजी लय आवडते, म्हणजे कसल्याही प्रकारे बनवा, मग भरून बनवा, पातळ भाजी बनवा, सुकी बनवा, <clears throat> वांगं माझं फेवरेट. रोज म्हटलं तर मी कंटाळायचे नाही खायला. तर तुम्हाला काय आवडतं मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या शाळेत डान्स आहेत, त्यासाठी त्या कपडे आणायचे आता. दोन, एक ड्रामामध्ये पण आहे आणि डान्समध्ये पण आहे. मग आता दोघांचे वेगवेगळे युनिफॉर्म, वेगवेगळे कपडे सांगितलेत, त्यामुळं आता आणायचे आहेत. बघू आता फ्रॉक सांगितली पिवळ्या कलरची आणि ड्रामासाठी आता काय माहिती काय सांगतात ते, तेव्हाच आणता येईल मग. चला मग घेते मी जेवण करून. 12:30 वाजता आले, माहेर पण जायचे मग. Bye bye.